नमस्कार, तुम्ही पाहत आहात आमची विशेष बातमी. आज एक धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय, ज्यामुळे नागपूरकरांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. चला तर पाहूया या धक्कादायक घटनेचं सत्य. नवी मनीष नगर परिसरात एक राष्ट्रीय महामार्ग जोडला जातोय. हा महामार्ग चींज भवन आणि नवी मनीष नगरला जोडतो, पण या मार्गात एक जुन्या घरानं सर्वांचं लक्ष वेधलं आहे. हे घर जवळजवळ पंधरा वर्ष जुनं आणि ते थेट महामार्गाच्या मधोमध उभं आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे या घरामध्ये एक कुटुंब गेल्या पंधरा वर्षापासून राहतंय, पण आजपर्यंत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं म्हणजेच एन एच ए आयनं या कुटुंबाला मदत करण्यासाठी कोणतेही पाऊल उचललेले नाही. एवढंच नाही तर सरकारही या प्रकरणाकडे दुर्लक्ष करतंय.
आता मी एका हायवेजवळ उभो आहे आणि हा एक साधारण हायवे नाही आहे, तर इकडे एका हायवेच्या मधोमध घर बनलेलं आहे. जाण्याचा रस्ता मोकळा आहे, पण तिकडून येणारा रस्ता जो चीज भवनकडे जातो त्याच्या मधोमध हे घर आहे. आणि नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानी कशा प्रकारे या घराला इथे ठेवलेलं आहे, कारण येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्यांना इकडून जो त्रास होतो आणि त्याच्यापेक्षाही जे इथे राहणारे लोक आहेत त्यांना जो त्रास होतो आहे त्यांच्याबद्दल पण आपण त्यांच्याशी बोलू की त्यांना काय काय त्रास होतो आहे आणि त्यांनी काय काय रिक्वेस्ट केली आहे गव्हर्नमेंटकडे आणि काय काय त्यांनी अर्ज टाकला आहे गव्हर्नमेंटकडे. आमच्यासोबत या घरात राहणारे चंद्रशेखर जोडे साहेब आहे, यांना विचारू की सरकारकडे हे काय मागणी करत आहे आणि काय त्रास यांना होतो आहे. अ, साहेब, तुम्ही सरकारकडे काय मागणी करताय?
ह्या जेवढा प्लाट आहे तेवढाच दिला पाहिजे आम्हाला. चार पाच रूमचं घर, पाण्याची सोय, संडास बाथरूमची सोय, बस एवढं करून द्या. मी त्यांचं उद्याच्या उद्या खाली करून द्यायला तयार आहे.
त्यांनी या मिहानमध्येच तुम्हाला घर दिलं, एवढंच जागा बांधकाम करून दिली, तर तुम्ही उद्याच्या उद्या खाली करायला तयार आहे?
बिलकुल खाली करून द्यायला तयार आहे. त्यांनी आज द्यावं, मी उद्या त्यांना खाली करून द्यावं.
आणि तुम्हाला काय काय त्रास होतोय सर? कारण आम्ही जेव्हा आता येऊन बघितलं तर इकडे तुमचा जो रस्ता आहे जिथून तुम्ही बाहेर पडता तिथे तुम्हाला जागा नाही आहे गाडीसुद्धा काढायला.
काहीच जागा नाही, काहीच जागा नाही. बहुत त्रास होते. पाणी पाऊस आला तरी पुष्कळ त्रास. काही लोक तर शिव्या देतात घराला, का तुम्ही इथे राहतात, खाली करून द्या, असं तसं शिव्या देतात आम्हाला.
ताई, तुम्ही पंधरा वर्षापासून इथे राहता आहे, तुम्ही कोणी इथे अधिकारी आले असेल तुमच्याकडे विचारायला काय त्रास?
नाही, ते कोणी आम्हाला विचारायला वगैरे नाही आले. फक्त मिहानवाल्यांनी आम्हाला सांग म्हटलं की मी म्हटलं त्यांना की आम्हाला काहीतरी द्या तुम्ही, आम्ही खाली करून देतो. तर ते म्हणे आम्ही काही नाही देऊ शकत, हे तुम्ही घरमालकाशीच पहा.
पण हे तर सरकारचं काम असतं, तुम्ही हे नाही म्हटलं त्यांना की पंधरा वर्ष झाले मी माझे लहान दोन पोरं आहे त्यांना घेऊन कुठे जाणार आहे, तुम्ही मला मिहानमध्येच एवढं बांधकाम करून द्या मी जाते.
तर ते म्हणतात की आम्ही मिहानवाले आहेत तर आम्ही घरमालकाला पैसे देऊनच राहिलो, तर आम्ही तुम्हाला कसं देणार आहे, तुम्ही रेंटमध्ये आहात.
असं मिहानवाल्यांचं म्हणणं होतं. तर तुम्ही घरमालकालाच पहा म्हणते, आम्ही काही नाही करू शकत, असं मिहानवाले म्हणत होते.
मिहानवाल्याला हे का नाही म्हटलं की पंधरा वर्ष झाले जर मी एका ठिकाणी राहते, एवढा खर्च मी केलाय घरावर, तर मग तुम्ही मला कसं म्हणू शकता?
तर ते मियानवालेच म्हणते त्या तुम्ही घरमालकालाच पहा, आम्ही काहीच नाही करू शकत याच्यात.
या असंवेदनशीलतेमुळे परिसरातील लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रोज अपघात होत आहेत आणि नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. नागपूरकरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न येथे गंभीर बनला आहे, पण तरीही संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करते.
आमच्याकडे सोबत इकडे काही रहिवासी आहे इकडचे, यांना काय काय त्रास होतोय या घराचा, जो घर हायवेच्या मधोमध बनलेला आहे, यांच्याबद्दलही विचारू यांना की यांना काय काय त्रास होतो आहे इकडे. को क्या क्या तकलीफ हो रही है यहाँ पे?
सर, यहाँ पे एक्सीडेंट होता है, बीच में रास्ता है, यहाँ से आने जाने का बहुत प्रॉब्लम होती है। कैसा कभी अभी इंस्टेंटली दो तीन दिन पहले के एक्सीडेंट हुआ है यहाँ पे। मैं आ रहा था इधर से राइट से, इधर से कार वाले ने ठोक दिया था। हम्म, दो चार बार के एक्सीडेंट हो गया। और दूसरी बात, हम यहाँ से बहुत पहले से रह रहे हैं और हमारा मकान था, झोपड़ी था, वो मकान के बीच में, रोड के बीच में मकान है, उसके बाजू में हमारी झोपड़ी थी। हमको हटा दिया, हम हट गए अच्छे से, हमको बाकी कुछ दिया नहीं सरकार ने। हम पहले से रह रहे, अट्ठाईस साल हो गए यहाँ पे रह रहे। तो
तो आपकी सरकार से क्या मांग है? जैसे ये अगर पंद्रह साल से रह रहे, इनको घर मिलना चाहिए, ऐसा इनका बोलना है, आपको क्या लगता है?
इन लोगों को दे रहे सब, सरकार दे ही रहे तो हमको, हम गरीब लोगों को भी देना चाहिए ना सरकार, हमको नहीं देना, हमको तो ऐसी आसानी से उठा दी उन लोगों ने।
सर, आपको क्या क्या तकलीफें हो रही है यहाँ पे, जो ये घर मतलब रास्ते के बीच में, हाईवे के बीच में ये घर बना है, इस वजह से आपको क्या तकलीफ हो रही है और सरकार क्यों आप लोगों की तरफ ध्यान नहीं दे पा रही?
ये घर वो काफ़ी सालों से यहाँ पर है। अभी तक यहाँ पर एक्सीडेंट भी बहुत स्पॉट पे हो चुके हैं। यहाँ पर ये टर्निंग पे दिख रहे होंगे, यहाँ पर टर्निंग पे भी सब कुछ समस्या है, गाँव वासियों को भी समस्या है। सरकार ने तो मुआवजा दिया नहीं हमको, हमारा प्रकल्पग्रस्त भी किया है। हमारे शिवन गाँव से हूँ मैं, वही जो घर है बहुत पुराना है, हम जिस काफ़ी टाइम से, और क्या है नौकरी के देने वाले थे, वो नौकरी भी नहीं दिए सरकार ने, मुआवजा भी नहीं दिया। और किसी किसी का केस चालू है जो मिहान में, जो बाकी जो हमारे गाँव वासी है वो अभी तक वहाँ पर है, गाँव में रह रहे हैं, अभी तक उनका भी पुनर्वसन नहीं किया इन्होंने। क्या है उनका ऑब्जेक्शन चल रहा है, कोर्ट में केस चालू है, बहुत कुछ समस्या है। घर घर जो ये घर है जो सेंटर में सबको तो हो गया, वन वे हो गया। अभी वन वे से कारण क्या है, एक्सीडेंट के स्पॉट ज़्यादा हो रहा है, इस कारण से वो घर में कैसा है, यहाँ पर वन वे हो गया है तो ये रोड यहाँ से जा रहा है।
एकीकडे रस्त्याच्या विकासाचं वचन दिलं जातं आणि दुसरीकडे अशा गंभीर बाबींमध्ये सरकारी निष्काळजीपणाचं दर्शन घडतंय. नागपूरकरांच्या जीवाच्या सुरक्षेसाठी कोण पाऊल उचलणार हा प्रश्न मात्र अद्याप अनुत्तरित आहे.
National Highway Authority of India काय झोप काढत होती ज्यावेळेस इकडे हा रस्ता बनत होता, इकडे हा हायवे बनत होता आणि त्यांना काही कळत नव्हतं की हे जे घर आहे हे प्रत्यक्ष हायवेच्या मधोमध आहे. तर National Highway Authority of India काय करत होती आणि जे लोक इथे पंधरा वर्षापासून राहत आहे मग त्यांच्यासाठी गव्हर्नमेंट काय करते आहे?
या जर तुम्हाला या स्टोरीबद्दल मी सांगू तर असं आहे की इकडे जे राहणारे लोक आहे ते पंधरा वर्षापासून इकडे राहत आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी हे घर बांधलं ते यांचे बाबा आहे. तर जे घर मालक आहे त्यांना तर इकडचा प्लॉट मिळून गेला, पण जे पंधरा वर्षापासून इथे राहत आहे त्यांना काही दिलं नाही. तर गव्हर्नमेंट यांच्याबद्दल काय करणार आहे? प्लस ज्यांच्याशी ज्यांची बाईट आपण घेतली, त्यांच्याशी तुमचं बोलणं करवलं, त्यांच्या गोष्टी ऐकवल्या की ते काय बोलतात आहे. ते तीस तीस वर्षापासून इथे राहत होते, गव्हर्नमेंट त्यांच्याबद्दल पण काही पण करायला तयार नव्हती. मी कॅमेरामॅन प्रवीण सूर्यवंशीसोबत Shantanu Agarwal, Maharashtra T V twenty four.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस ह्या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.
जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी maharashtra शासन आणि N T P C, Welspun New Energy, N H P C, Renew Hydro Power, T H D C India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतंच सामंजस्य करार केला, ज्यामध्ये बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे.
या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे.